नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळामध्ये वर्ग दोन कनिष्ठ अधिकारी पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या ठिकाणी मित्रांनो सर्व अर्ज ऑनलाईन पद्धतीने विविध नमुन्यात मागवण्यात येता येणार आहेत. अर्ज भरण्यापूर्वी उमेदवारानं जाहिरात विस्तारित काळजीपूर्वक वाचायची आहे. यासाठी पदं पहा मित्रांनो, सहाय्यक वाहतूक अधीक्षक कनिष्ठ अधिकारी यासाठी पदं आहेत एकूण सहा पदं आहेत. सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक कनिष्ठ तीस पदं आहेत. वरिष्ठ संगण संगणीचित्र संगणीचित्र चालक कनिष्ठ अधिकारी पद आहेत चार. भांडार पर्यवेक्षक कनिष्ठ संग्रहक संग्रह पडताळक कनिष्ठ सहा पद आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य कनिष्ठ अधिकारी पंचवीस पद आहेत. कनिष्ठ अभियंता कनिष्ठ अधिकारी पाच पद आहेत. आणि एकूण मित्रांनो या ठिकाणी शहात्तर पदांची जाहिरात तुम्हाला पाहायला मिळेल. आणि तुम्ही जर व्हिडिओचा स्क्रीनशॉट घेतलात किंवा व्हिडिओ पॉज करून पाहिलात तुम्हाला स्क्रीनवर समांतर आरक्षणासाठी इतर कास्टला कशा प्रकारे पदं आहेत स सर्व पदं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. सदर पदाबाबत आवश्यक शैक्षणिक व शारीरिक अर्हता, अनुभव व इतर सर्व बाबी महामंडळाच्या M S R T C dot G O V dot in व M S R T C E exam dot in या संकेतस्थळावर आठ तीन दोन हजार एकोणीस रोजी उपलब्ध होणार आहेत. याबद्दल आपल्या मनात काही शंका प्रश्न असतील तर प्लीज कमेंट्समध्ये लिहा मित्रांनो. आणि शेवटी लक्षात ठेवा की एकूण शहात्तर पदांसाठी ही जाहिरात आहे. व्हिडिओला लाईक आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.